हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण एकदम मस्त आहे. आज आपण काल आपले सबस्क्रायबर संतोष पाटील हे विचारलेला प्रश्न घेऊया. मॅडम, तुम्ही सुरुवातीला बोलला की एकाचे दुकान आहे आणि ते खूप चालत आहे, तर मी घालू का असे वाटते, तर हे योग्य आहे का? पैसा कसा मिळवला पाहिजे व किती महत्त्वाचा आहे आणि पैसेचा हाव प्लीज मार्गदर्शन करा, असा त्यांचा प्रश्न आहे. अगदी सोपा प्रश्न आहे. हो, एकानं दुकान घातलं त्याचं चालते म्हणून माझं चालेल असं नाही. का त्याचे तो दुकानदारीपणा आहे, दुकानदाराला हवे असलेले गुण आहेत, माझ्याकडे ते गुण नाही आहेत, मग माझं कसं चालेल? त्यामुळे स्वतः आधी मी माझे काय गुण आहेत हे बघायला पाहिजे आणि त्याचे प्रमाणे करायला पाहिजे. आता आज तुमचे प्रश्नाचं अगदी आपण निरीक्षण करूया. पहिला, पैसा महत्त्वाचा आहे का? आता मला सांगा तुम्ही, पैसा नसला की आपल्याला जेवायला मिळते का? राहायला घर मिळते का? शाळा, कॉलेज, फी, पुस्तकं चालते का पैसेशिवाय? नाही. आपले रोजचे जगण्याला पैसा हा महत्त्वाचा आहे. कोणी काही म्हणू देत, पैसा महत्त्वाचा नाही, अमुक नाही, तमुक नाही, देतात लेक्चर, मग जाताना पाकिट घेऊन जातातच ना. खरं खरं बोलते मी, पैसा त्यामुळे महत्त्वाचा आहे. पण हा कसा मिळवायचा? हा योग्य मार्गे मिळवायचा, कोणालाही फसवून कोणाला हे करून नाही मिळवायचा, योग्य प्रमाणे पैसा मिळवायचा. ते पहिला प्रश्न तुमचा क्लिअर झाला. पैसा महत्त्वाचा आहे का? पैसा असला तरच आपण सगळं. तुम्हाला कुठे ट्रिपला जायचं आहे, पैसे नसले की घेतात का तुम्हाला कोणी? तुमच्याकडे पैसे नसले की तुम्हाला दुकानदार सामान देतो? एवढेच का, आज आता आपण देवळातनं सुद्धा पैसे दिले तर आपल्याला स्पेशल दर्शन मिळते, मग आपल्याला ते लाईनीत थांबावं लागत नाही. म्हणजे ते भगवंताला पण पैसे पाहिजेत, मग आपण कोण? आपल्याला तरी त्याच्याशिवाय शक्यच नाहीये. त्यामुळे पैसा महत्त्वाचा आहे, पण तो योग्य मार्गानं मिळवायला पाहिजे आणि योग्य मार्गानं मिळालेला पैसा टिकतो हे पण बघा तुम्ही. ती लक्ष्मी आहे, त्यामुळे ती योग्य मार्गानंच यायला पाहिजे. योग्य मार्गानं आलेली लक्ष्मी तुम्हाला शांत झोप देतीये, शांत सुंदर जगायला देतीये. त्यामुळे त्या लक्ष्मीला आपण अगदी योग्य मार्गानंच आणायला पाहिजे. आता पुढचा प्रश्न आला माइंडसेट. कित्येक वेळेला आपण काय म्हणतो, नाही पैसा म्हणजे वाईट आहे, पैसा असणारी लोक वाईट आहेत, पैसामध्ये पैसा असले की लोकांना नको ते नाद लागतात. अहो कोण सांगितलंय तुम्हाला? कितीतरी जगातले श्रीमंत व्यक्तींना बघा, त्यांना कुठलीच व्यसनं नाहीत. उलट ते कितीतरी लोकांना मदत करू शकतात. त्यामुळे आपल्याला पैसा असला की आपण कितीतरी लोकांना मदत करू शकतो, दवाखाने काढू शकता, शाळा कॉलेजेस उघडू शकता. कितीतरी आपल्याकडे पैसा असला की आपण लोकांचं कल्याण करू शकतो. त्यामुळे मै पैसेकडे आपला बघण्याचं आउटलुक, माइंडसेट हे योग्य असायला पाहिजे. आपण पैशाला वाईट म्हटलं की पैसा आपल्या जवळ येईल का हो? इवन एका कुत्र्याला दिसला की तुम्ही दगडा मारता, त्याला त्रास देता, मग तर कुत्रं तुमच्या जवळ येते का? नाही. तर त्याच्यावर प्रेम करा, त्याला खायला द्या, प्यायला द्या. तुम्ही दिसलात की तर कुत्रं पळत पळत तुमच्या जवळ येते. पैसेचंही तसंच आहे. तुम्ही पैसेवर प्रेम केलात, चांगलं त्याच्याकडे बघितलात की पैसा तुमचे जवळ येतो. पुढचा लाईफस्टाईल. आपला लाईफस्टाईल कसा असायला पाहिजे? आपण आनंदी राहायला पाहिजे असं पाहिजे. आपल्या पैसा असला तर तो काही लोकाला दाखवायला नव्हे, आपल्याला आनंदी सुखी जगण्यासाठी तो पैसा आहे. त्यामुळे पैसा आला म्हणजे मी मोठ्या पार्टीसांना जाणार, दारू प्यायला लागणार नाही, हे योग्य नाही. आपलं लाईफस्टाईल आपण आपण आनंदी राहू, आपण खुशीत राहू, आपण आपल्या घरच्यांना आनंद देऊ, ह्या विचारानं आपला लाईफस्टाईल आपण मेंटेन करायला पाहिजे. हेल्दी राहायला पाहिजे आपण. ह्या सगळ्या गोष्टी विचार करून आपलं लाईफस्टाईल आपण मेंटेन करायचं. आता पैसा कसा मिळवायचा? आजूबाजूला बघा तुम्ही, लोक कसं मिळवतात. कोणी नोकरी करते, कोणी बिझनेस करते, कोणाचं स्वतःचं सेटअप आहे, कोण मजुरीचं काम करते. असं वेगवेगळे प्रकारे लोक पैसा मिळवतात. मग आपल्याला काय करायचं आहे हे आपण ठरवायचं आहे. आपल्याला नोकरी करायला आवडेल का आपल्याला स्वतःचं सेटअप करायला आवडेल का स्वतःचा बिझनेस करायचं, हे आपल्या आपण ठरवायचं. पैसा कुठल्याही फील्डमध्ये येतो, त्यामुळे आपल्याला काय आवडते आणि लहानपणीपासून असते बघा मुलांना सुद्धा. आता माझे मैत्रिणीच्या मुलाचं मी सांगितलंय का माहीत नाहीये, तो लहान असल्यापासून म्हणायचा, त्याचे वडील साधे असे म्युन्सिपालिटीचे वगैरे कॉन्ट्रॅक्ट घेतात ना तसले होते, म्हणजे ते कॉन्ट्रॅक्ट घ्यायचे वगैरे, इंजिनियर असले तरी तसली छोटी छोटी कामं करायचे ते. त्याला असंच इंजिनियर होणार आहे म्हटल्यावर मी म्हटलं, काय तुलाही बाबांसारखं व्हायचं आहे का? नाही नाही, मला असले छोटा इंजिनियर व्हायचं नाही. लहान असताना म्हणायचा तो, पाच सहा वर्षाचा असताना, मी मोठे पूल बांधणार आणि मोठे डॅम्स बांधणार. आणि त्याने सिव्हिल इंजिनिअरिंग केलं, मग एका आठ दहा वर्ष नोकरी केली आणि आत्ता तो स्वतःचे मोठे कॉन्ट्रॅक्ट्स घेतोय. आता सध्या तो दुबईत आहे, तिथले कॉन्ट्रॅक्ट्स घेतलेले आहेत. म्हणजे हे तुमचं तुम्ही ठरवायचं आणि तुमची आयडिया असली का नाही मी अमुक करणार, शक्य होते. त्याच्यासाठी मग मेहनत जरा करावी लागते, जरा काही सॅक्रिफाईस करावं लागते आणि त्यामुळे हे आपलं आपण ठरवायचं, आपलं कुठलं काम मी करणार, स्वतःचं सेटअप करणार का नोकरी करणार का. आणि शेवटी हे बघा, मला कुठल्या टाईपचं हे सूट होईल, मला नोकरी करायला आवडेल का, नोकरी करायला आवडेल तर मला कसली नोकरी करायला आवडेल. एकेकाला कोणी बॉसिंग केलेला वगैरे आवडत नाही बघा. अशा वेळी असले लोकांनी सरळ क्लास वन ऑफिसरच व्हायला पाहिजे नोकरी करायची असले की, दुसऱ्याचं त्यांना ऐकून घ्यायचं नसते. का म्हणजे साधी नोकरी म्हटलात की तुम्हाला आलं तिथे बऱ्याच गोष्टी. त्यामुळे माझं नेचर कसं आहे आणि स्वतःचं सेटअप करायचं ते पहिल्यांदा आपल्याला भरपूर मेहनत करावी लागते, दिवस रात्र मेहनत करावी लागते. ह्याला माझी तयारी आहे का?
माझं हे life म्हणा किंवा माझं नेचर कशाला सूट होईल हा विचार आपण करायला पाहिजे आणि त्याचे प्रमाणे आपण जे काही काम करतो तर करायला पाहिजे. आणि हे सगळं करत असताना आपण काहीतरी समाजाचं पण देणं आहे हे समजून घ्यायला पाहिजे. का म्हणजे ह्या समाजानंच आपल्याला एवढं मोठं केलेलं आहे. Am I right? समाजानं आपल्याला मोठं केलेलं आहे. हे समाजामुळे आज आपण हे काय तर आहोत. त्यामुळे मला समाजासाठी पण काहीतरी करायचं आहे हे आपण कायम मनात ठेवायला पाहिजे आणि त्याचे प्रमाणे निवडायला पाहिजे. मला वाटते तुमचे सगळे पॉइंट्स क्लिअर झाले. Have a good day.